हाय मित्रांनो, टू my live. चला पटापट लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जे नवीन असेल ते. ज्येष्ठ व्हिडिओ टाकले आहे, व्हिडिओ पण पहा. हाय दादा, हाय.
स्क्रीनवर लाईक डन कर. Like done. Thank you so much. Hi Bhabhi, hi. Beautiful, thank you so much. Please subscribe. Okay, चला पटापट सबस्क्राईब मला पण करा माझ्या चॅनलला आणि लाईक डन करा. स्क्रीनवर डबल टाईप करा. मी नवीन व्हिडिओ टाकले आहे, व्हिडिओ पहा. How are you भाभी? चला, एकोणीस जण लाईव्हला आहेत. पटापट स्क्रीनवर डबल टाईप करा. आईला मग झोप आली यार, काय करू? झोपू का मी? अशी झोपते. एक जणांनी लाईक केली आहे, लाईक करा पटापट. Like is done, thank you so much. Hi सर्वांना, गुड मॉर्निंग सर्वांना. यार माझी लाईक is थंडी वाजते खूप थंडी. थंडी वाजत आहे खूप.
हायला मी आत्ताच डब्बा केलाय, डब्बा दिलाय मी. आणि मला झोपायचं होतं, पण म्हटलं लाईव्हला यावं थोडंसं. पाहू द्या किती पब्लिक येते मला पाहायला लाईव्हला. पब्लिक तीनच जणांनी लाईक केली. काय पब्लिक हे राहावं, एवढं घमंडी पण नाही पाहिजे. काही पब्लिक फक्त आणि फक्त नुसतं चॅट करून बोलण्यासाठी येतं. फक्त तीनच लाईक केल्या आहेत. पटापट स्क्रीनवर डबल टाईप करा, लाईक डन करा, सबस्क्राईब करून घ्या ज्याने सबस्क्राईब केले नसेल त्याने. एकतर मला झोप आली आहे, मी अशी झोपी जाऊ शकते. तुम्ही फक्त मी पहा मी कशी झोपते ती. सर्वांच्या झोपा झाले का नाही? बरं, एक मी विचारते पब्लिक, तर तुम्हाला एक मज्जा येते का सांगा मला. मी दाखवते तुम्हाला. अशी भाई भाऊी कुणाला उडवता येते मला सांगा कमेंटमध्ये. मी खूप छान उडवत आहे का नाही ते पण सांगा कमेंटमध्ये. तर पहा, स्टार्ट करत आहे मी. असं कोणाला करता येतं सांगा मला कमेंटमध्ये पटापट. एकच हा, दुसरी नाही. यार डोकं खूप खासतंय. मी थोड्या वेळाने लाईव्ह बंद करणार आहे, त्यासाठी पटापट सबस्क्राईब करून घ्यावे.
यार पटापट लाईव्हला लाईक करा रे. स्क्रीनवर डबल टॅप करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पटापट. मला झोप आली आहे आणि मी नंतर येईल, थेट उद्या येईल. आले तर, मला वेळ भेटला तर येणार आहे लाईव्हला. तुमच्याकडे थंडी आहे का कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे तर खूप थंडी आहे. Good morning Bidkar, good morning दादा. Live done, thank you so much. आपण कुठून आहात? बीडवरून आहात का? कसे आहात? एकदम मजेत आहे. इकडे खूप थंडी आहे. तुमच्याकडे थंडी आहे का? मी पुणेकर. हो का? मी पण पुण्यावरूनच आहे. इकडे पण आहे थंडी आहे. हो, खूप थंडी आहे यार पुण्यामध्ये. पुण्यामध्ये कुठे आहात हो? मी पुण्यामध्ये राहते, पिंपरी चिंचवडला राहते. हो का? हो. आपण कुठे राहतात पुण्यामध्ये?
ए एस भोरमध्ये राहतो. भोर ते कुठे आले मला नाही माहिती. मन काय मठरदेवी काळूबाई. हो, ऐकून आहे पण माहीत नाही ते पण कुठे आहे म्हणून. पुणे जिल्ह्यात आहे हो का? कात्रजच्या पुढे. Okay okay. आज लवकर उठले तुम्ही? हो दादा, मिस्टरांना डब्बा बनवून द्यायचा होता, त्यामुळे लवकर उठले. आराम करायचा ना. हो, आराम करायचा आहे. आता पुन्हा झोपी जाणार आणि अकरा वाजता उठणार. बाकीची कामे सगळे तसेच ठेवणार. एकच नंबर. सबस्क्राईब केलं नसेल तर दादा सबस्क्राईब करून घे चॅनलला, म्हणजे मी जेव्हा लाईव्हला येईल तेव्हा माझी नोटिफिकेशन पडेल. सबस्क्राईब केलं, कमेंट केलं, thank you so much.
नवीन आलेल्याने सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब, सपोर्ट करा सगळ्यांनी आपल्या माणसाला. हो. चला बाय, भेटू नेक्स्ट टाइम. आता झोप आली मला खूप. बाय बाय सर्वांना. सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. Good night, good night, good night. तुम्ही जर उठले असेल, तुम्हाला झोपायचे नसेल तर तुमच्यासाठी गुड मॉर्निंग. काळजी घ्या स्वतःची तुम्ही. हो, ओके. बाय बाय सर्वांना.